नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गडेगाव येथे ग्रामपंचायत भवनाचे उद्घाटन व विविध कामांचे भूमिपूजन. सावनेर तालुक्यातील गडेगाव येथील ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण सोहळा व विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून माजी मंत्री सुनील केदार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सरपंच वंदना दिवाकर धोटे, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, जिल्हा परिषद सदस्य ज्योती शिरस्कर, जिल्हा परिषद सदस्य छाया बनसिंगे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सभापती गोविंदा ठाकरे, प्रकाश पराते, रवींद्र चिखले, शेषराव राहटे, गुणवंता चौधरी, ममता केसरे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे विकासाबाबत मार्गदर्शन सुद्धा देण्यात आले. यामध्ये उद्घाटन भाषांमध्ये माजी मंत्री सुनील केदार यांनी सांगितले की या गावातील सतीश धोटे यांनी गटबाजीचे राजकारण न करता गावाचा विकास करून गडेगाव हे गाव नागपूर जिल्ह्याच्या नकाशावर गावाचे नाव कोरले. याची प्रत्येक गावच्या सरपंचांनी शिकवण घ्यावी आणि गावाचा विकास कसा करावा आणि निधी कसा आणावा याची संपूर्ण जानकारी सतीश धोटे यांच्याकडून घ्यावी आणि गावाचा विकास करावा. मी आमदार आणि मंत्री असताना गडेगाव ग्रामपंचायत करिता निधीची कमतरता पडू दिली नाही आणि भविष्यात जर आमचे सरकार आले तर या गावाकरिता निधीची कमतरता कधीच कमी करणार नाही, अशी ग्वाही यावेळी माजी मंत्री सुनील केदार यांनी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता उपसरपंच रुपेश दियेवार, सदस्य लीना गणभोज, रेखा नगराळे, लक्ष्मी मानकर, मोरबती राऊत, कोमल उईके, संदीप शेंडे, ग्रामसेवक तुषार गावंडे व गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन राज पाटील यांनी केले तर प्रास्ताविक व आभार प्रदर्शन सतीश धोटे यांनी मानले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट.